R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
Tuljapur तालुक्यातील केशेगाव ग्रामपंचायतीत मल्लीनाथ महाबोले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या सभेचे अध्यक्षस्थान सरपंच मल्लीनाथ आप्पाराव गावडे यांनी भूषवले. निवड प्रक्रिया विस्तार अधिकारी डी एस निडगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ग्रामसेवक तांबोळी यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी माजी उपसरपंच व आधुनिक लहुजी सेना प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण क्षीरसागर, भाजप तालुका सरचिटणीस पद्माकर जेवळे, युवा नेते शिव हुकिरे आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश कुताडे हे मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांमध्ये शिवानंद बिराजदार, चिदानंद हदराळे, योगीनाथ एळकोटे, मल्लीनाथ जळकोटे, केदार उमाटे, प्रकाश साखरे, कल्याणराव पाटू, मारुती पवार, दयानंद महाबोले, उमेश महाबोले, झाकीर फुलारी, अर्जुन नदाफ, दीपक पाटू यांचा समावेश होता. निवडीनंतर गुलाल उधळून व फटाक्यांच्या आतिषबाजीत ग्रामस्थांनी जल्लोष साजरा केला. मल्लीनाथ महाबोले यांनी सांगितलं, ग्रामस्थांचा विश्वास राखत गावाच्या विकासासाठी एकजुटीने काम करणार आहे. आर के चोवीस न्यूज मराठी.
आज आपल्या गावामध्ये उपसरपंच पदी नव्याने निवड झालेले आपल्या गावचे पुत्र मल्लीनाथ गंगाराम महाबोले यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांना मिळालेली जबाबदारी किंवा त्यांच्यावरती टाकलेला गावाने जो विश्वास आहे, या नवीन पदाचा वापर त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी आपल्या कामामधून गावचा विकास, गावचं कल्याण, सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी उपयोगात आणतील आणि त्यांना हे सगळं चांगलं कामं करण्यासाठी तुळजा भवानी माता पाठीशी राहील आणि मल्लूकडून चांगले कामाची अपेक्षा ठेवतो आणि याच ठिकाणी थांबतो.
सर्वप्रथम मी अं, तुळजाभवानी नत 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 तुळजाभवानी नतमस्तक होऊन मी अं, तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मी छोट्याशा शब्दाला सुरुवात करत आहे. आपल्या अं, गावातील मा- माझे सहकारी मित्र सरपंच उप- अं, सरपंच मल्लीनाथ अप्पाराव गावडे यांच्या सहकार्यातून जे म्हणताना मी आज जे उपसरपंच पद जे हे करत आहे, त्यांच्या अं, ह्याच्यामुळे मी उपसरपंच होऊ शकलो आणि माझे जे बॉडी मेंबर आहेत त्यांच्या सहकार्याने अं, हे केलेले आहेत. मी त्यांचं माझ्याकडून वैयक्तिक त्यांचं मनापासून मी आभार आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज आपल्या केशेगाव ग्रामपंचायतीमध्ये नूतन उपसरपंच म्हणून मल्लीनाथ महाबोले यांची एकमताने या ठिकाणी बिनविरोध अशी निवड ग्रामपंचायतीच्या सर्वच सदस्यांनी या ठिकाणी केली. खर तर गेल्या अडीच तीन वर्षापूर्वी ग्रामपंचायतीचा निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुका पार पडल्याच्या नंतर ना आमच्या सगळ्या युवकांवरती या गावच्या विकासाची जबाबदारी पडली आणि आम्ही निवडणूक लढत असताना आमच्यामध्ये असलेले हेवे देवे गटतट हे बाजूला सारून सर्वांनी गावचा विकास कसा करायचा ह्या ध्येयाने काम करीत राहिलो. गेल्या अडीच तीन वर्षामध्ये गाव असेल, गावातील नागरिक असतील किंवा ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील, खास करून विद्यमान सरपंच मल्लीनाथजी गावडे साहेब असतील, यांच्या सहकार्याने म्हणा, त्यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास म्हणा, त्या पद्धतीनं गावामध्ये निवडणूक लढवत असताना ज्या ज्या गोष्टी आम्ही ग्रा ग्रामस्थांना आव्हान केल्या होत्या, आम्ही देव आम्ही अशा पद्धतीचं करू विकासात्मक शब्द दिला होता, तो शब्द पूर्णत्वाकडे नेण्याची वाटचाल गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आम्ही करीत आहोत. आणि आज रोजी मी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला आणि नवीन उपसरपंच म्हणून मल्लीनाथ महाबोले यांची निवड या ठिकाणी करण्यात आली. गेल्या अडीच तीन वर्षामध्ये मी काम करत असताना ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांनी जे काही मला सहकार्य दिलं त्यांच्या सहकार्यामुळेच मी हे सर्व काय करू शकलो. येणाऱ्या काळामध्येही अशाच पद्धतीचं सहकार्य आमच्या नूतन उपसरपंच मल्लीनाथजी महाबोले यांना आपल्याकडून मिळावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि मल्लीनाथ महाबोले यांच्या येणाऱ्या पुढील कार्यासाठी, त्यांच्या पुढील कामासाठी मी माझ्या व माझ्या कुटुंबाकडून आणि समस्त गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम आपल्या गावचे नवीन उपसरपंच मल्लीनाथ महाबोले यांना खूप खूप शुभेच्छा देतो व अ, आपल्या गावचे सरपंच मल्लीनाथ गावडे यांनी आपल्या अ, उपसरपंचाची नवी नव्याने निवड केली त्याबद्दल त्यांचे बी आभार मानतो व आपले लक्ष्मणभाऊ क्षीरसागर यांनी सुद्धा मनात कुठल्याही अ, भावना न ठेवता आपल्या पदाचा राजीनामा दिले व अ, मल्लीनाथ महाबोले यांना बिनविरोध अ, उपसरपंच करण्यासाठी पाठिंबा दिले, त्यांचेही खूप खूप धन्यवाद देतो व आपला कार्यक्रम थोडासा झाला असं.
बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.